LagnanantarHoilachPrem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. काव्य ही पार्थला बोलते, गुंडांनी माझ्यावर केलेल्या हल्ल्यामुळे माझे या बोक्याबरोबरचे नाते अधिक घट्ट झाले, ते एक परीने चांगले झाले. आणि त्यावेळेस दोघे एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात आणि पार्था काव्याला बोलतो, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो. नंदिनीचे बाबा हे देशमुखांच्या घरी नंदिनीला घेऊन जाण्यासाठी आलेले असतात आणि तेव्हा नंदिनी घाबरलेली असते आणि ते आपले फिंगर क्रॉस करते आणि तेव्हा बाबा बोलतात, चल नंदिनी आता तुझे काम झाले ना, चल घरी. आणि त्यावेळेस नंदिनी ही बाबासोबत त्याच्या घरी जायला नकार देते आणि तेव्हा बाबा हे रागावून नंदिनीकडे पाहू लागतात. तर घरातील सर्वजण हे नंदिनीच्या बाजूने उभे राहतात. त्यानंतर आपण पाहतो पार्था काव्यासाठी सलाडचे फ्रूट घेऊन येतो आणि तो बोलतो, हे मी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. आणि तेव्हा ते खाण्यास काव्यही नकार देते आणि बोलते, जो व्यक्ती हे फ्रूट हे सलाड एवढे प्रेमाने बनवू शकतो तो हाताने भरू देखील शकतो. आणि तेव्हा पार्था त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागतो आणि बोलतो, वा म्हणजे तू आज बोक्याकडून लाड करून घेणार. आणि पार्था आपल्या हाताने काव्याला ते फ्रूट भरू लागतो. तेव्हा काव्याही फ्रूट खाण्यासाठी पुढे येते आणि पार्था तो चमचा आपल्या जवळ घेऊन येतो आणि तेव्हा दोघेही एकमेकाच्या अतिशय जवळ येतात व दोघेही एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात. पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्य व पार्थप्रमाणे जीवा आणि नंदिनी देखील एकमेकांच्या जवळ येणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. LagnanantarHoilachPrem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.